नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची ना आपली पूर्ण दिवसाची भटकंती असणार आहे आणि आता आम्हाला चालता चालता ना एक छोटासा बंधारा दिसलेला आहे, छोटासा आहे म्हणजे मिनी बंधारा. आणि पाणी आतापर्यंत ना इथे वर होतं, पण आता ना थोडं खाली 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 चाललेलं आहे थोडं पाणी, कारण आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत ना, त्याच्यामुळे पाणी थोडं थोडं आटत चाललेलं आहे बंधाऱ्याचं. आणि आज पूर्ण आपण आज का प्लॅन असणार आहे आपला?
आम्ही आज आलो ना वनभोजनाला आलोय, म्हणजे घरातून डबे वगैरे आणले.
अच्छा, आज
तर ते जेवण काय असणार आहे ना ते दाखवू तुम्हाला.
म्हणजे आज
काय मोठं असं काय नाही, पण मस्त जेवण आहे.
चला, आज vanabhojan म्हणजे जंगलामध्ये आपण फिरून पूर्ण असा बऱ्याच दिवसातून
कंटाळा आला, म्हटलं चला बाहेर जाऊया. म्हटलं अरुण साहेबांना सांगितलं चला जरा भटकून येऊया आपण.
नुसतं नुसतं काम.
मग आलो जरा इकडे भटकत भटकत असंच जंगलामध्ये.
पहिल्यांदाच आपल्याला छोटासा बंधारा लागलेला आहे,
आणि इथे ना एक मस्त तलाव आहे, म्हणजे बंधाराच ॲक्च्युली हा.
छोटासा मिनी.
आणि असं भटकत भटकत आणि मग मस्त जंगलात एका जाऊन मस्त झाडाखाली जेवण करणार आणि मग इकडे निघणार आम्ही.
पूर्ण दिवस आपण असं काढणार आहे, पूर्ण दिवस. हे बघ, यांचं दगडफेक चाललं, दगडफेक. हा, लय मोठी लय मोठी लांब जाते.
हा, मी दाखवतो. फक्त हाताला झटका नाही बसला बघ.
<laughs> हाताला झटका बसेल हा, कारण आता आता तेवढी ताकद नाही राहिली शरीरामध्ये. बघ बघ, एक एक
तीन हाताला झटका.
थर्ड इथं. <laughs>
हे नको बाबा.
माझी एकच जातीये बघ खाली.
हात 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 हात.
आणि आपल्यावर ना आज भूमिका आली, भूमिका.
हे एव्हरीवन,
भूमिकाला ना असं फिरायला आवडतं म्हणजे जंगलामध्ये, कारण ती सध्या काय करते तुम्हाला सांग?
खूप जास्त. मी मास मीडिया करते.
अच्छा, तिची आणि एक्झाम झालेली ना तिची, चालू चालू असतं ना तो आमच्यावर.
हो, चालू आहे म्हणजे. हा मग <laughs> फिरण्यासाठी काही.
क्या बात आहे. हा, फिरायला लागतं ना आपल्याला. थोडी गरमी चालू आहे ना, मी टोपी ना विसरलो आणायची, खरी गोष्ट सांगायची तर. या उन्हामध्ये फिरायचं बोललं ना पूर्ण दिवस, तर पूर्ण असा घाम निघतो आपल्या शरीरामधला. तर आता चला बघूया पुढे काय मिळतं आपल्याला. इकडे ना थोडी शेती आहे, मला वाटतं जास्त करून भोपळा, दुधी भोपळा, म्हणजे आमच्या शब्दाने दुधी भोपळा
हम्म.
कारल्याची काशी, दुधाचा भोपळा.
म्हणतात. काशी जास्त करून काशी ना, मराठी माणूस जास्त म्हणून काशी करतो. म्हणजे जिथे पाणी असतं ना त्या पाण्याच्या बाजूला ना, कारण पाणी मिळतं तिथे, पाणी घ्यायची असं गरज नाही लागत. तर मध्ये पाईप टाकलं ना, इंजिन लावायचा, पाणी डायरेक्ट काशीमध्ये.
बघा, पाणी आहे ना इथपर्यंत होता, पण आता ना थोडं खाली चाललेलं आहे हळूहळू. मे पर्यंत ना पूर्ण असा आतमध्ये जाईल पाणी आणि पूर्ण असं जंगल टाईप, जंगल की सफारी पुरा दिन. असे दगडे दगडे आहेत चालायला. आणि ते बंधाऱ्यावरून आपण आलो ना तर आपल्याला समोरच ना एक रस्ता गेला आली खाली. कुठल्या तरी गावदेवाचं मंदिर मला थोडं गणपतीचं आहे कदाचित,
चला मंदिरात दर्शन घेऊ.
गणपतीचे ना. चला तर मग थोडा ना आपण दर्शन घेऊया.
पादत्राणे इथे काढावे.
घड्याळ पण आहे मंदिराच्या इथे. 12 वाजलेले दिसत ते काय, दुपारचे 12 वाजलेले आहेत.
गणपतीचं मंदिर
गणपतीचंच मंदिर आहे. गणोजी बाप्पाचं दर्शन घेऊया. घंटा लावलेले आहेत बरेच.
दर्शन झालेलं आहे.
कसं झालेले तुम्ही बघा.
छान मूर्ती आहे. मला असं वाटतं ही स्वयंभू मूर्तीसारखी वाटते.
बघा.
ही स्वयंभू मूर्ती आणि साधारणपणे कुठला महडचा कुठला गणपती?
बघा.
हा, अष्टविनायकाच्या मंदिरापैकी एक. अरुण सर, सूर लिहिले तिथे. मला असं वाटतं ना काहीतरी याचा क्लास होतोय.
हा,
रे ग रे ग रे सा रे रे अरे रे ग मी पण नाही, भजनी मंडळाचं आहे ते.
ते मला तर वाटतं पकवाजचे असतील. हा हा नाही, भजनी म्हणजे हे बघ ना,
ते पकवाज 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 धा ती ती ते यांना आरोह अवरोह असं म्हणतात.
ती ती हा रिदम. अच्छा, सगळं
चुकत असाल कदाचित मी. आरोह आणि अवरोह असं म्हणतात त्यांना.
सो
मी म्हणजे संगीताच्या भाषेमध्ये.
छान गेलेले कारण शांत वातावरण आहे ना, त्या वातावरणामध्ये ना इथे क्लासेस भरत असतील कदाचित.
हा, अंजनीच्या इकडे अंजनीच्या सुता
अंजनीच्या सुद्धा म्हणजे ते पूर्ण.
त्या गाण्याची चाल आहे कदाचित. अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान,
हा, ते लय आलाप वरचे खालचे ना, हे बघा.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
तर मित्रांनो, आपण ना आता मुरबाड स्टेशनला आलो. मुरबाड म्हणजे मुरबाड गाव आहे ना, त्या मुरबाड गावाच्या पुढे आलेलो आहे आणि थोडंफार काहीतरी नाश्ता करायचा आहे, त्यासाठी आपण ना स्वीट्समध्ये आलो. स्वीट्समध्ये
तुम्हाला काय
हे बघा, हे बघा, ही बघ कशी खायला मिळाली बघ. हे बघ, समोसा घेतलाय.
भूक लागली, भूक लागली.
हा, एवढी भुकलाय सकाळी काय फक्त चहाच घेतलाय काय?
चहा पण नाही, फ्रुटी पिऊन आली.
मग पाणी पाणी पिला पाणी.
हम्म.
हे देख, समोसे बी लागले दोघं. हा, चालेल चालेल मग.
वन भोजनला टाइम आहे अजून, भटकतोय, मजा येते.
<laughs>
मध्ये भूक लागली थोडी, नाश्ता करतो.
चला.
नंतर थांबतो.
चला, आपल्याला खमण ढोकळा आला, खमण ढोकळा. हे बघा, हा आपण खाणार आहे आता. हा, तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण नाश्ता करायला थांबलो होतो ना, त्या ठिकाणापासून जवळजवळ मला वाटतं 16 ते 17 किलोमीटर आपण पुढे आणि या मस्तपैकी असा जागा बघून ना आपण सकाळपासून बोलतो ना का आपल्याला वनभोजन करायला आपण इथे आलेलो आहे. तर आज मस्तपैकी जागा आहे, झाडाखाली बसून आम्ही आता vanabhojan करणार आहोत. बघा, सगळी बसलेत vanabhojan करण्यासाठी, कारण आजची वनभोजनाची आपली भटकंती आहे.
या मित्रांनो, जेवायला या. मस्त वनभोजनाची मजा आहे आज.
आणि आज आपण ना सगळं हे ना
घरून आणलं.
सगळं घरून करून आलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे बाहेर खाल्लं ना हॉटेलमध्ये तर जास्त महागात पडतं आपल्याला. घरी बनवलं ना चविष्ट आणि एकदम मजेदार असतं.
इतना सच नहीं बोलना था.
हा, म्हणून नाही नाही नाही, सच तो बोलणार मागताय की म्हणून तर आपण ना तांदळाच्या भाकरी आणल्यात बघा मस्तपैकी.
इतना भी सच नहीं बोलना था.
आणि आपली भाजी अजून निघणार आहे, ते बघ चालू आहे, ते बघ बघा बाबा, हे बघा अशी तर्री आली तर्री.
तरी बघ,
आणि आहे आपला chikan हंडी. बघा, हीच जर chikan हंडी आपण जर घेतली ना हॉटेलमध्ये कमी कमी 500 रुपयाला जाईल, पण आपल्याला ना 200 रुपयामध्ये झालेली मस्त.
खतरनाक वाटते मला.
<laughs> पत्रवले बघा वाढले.
वरनं मी त्याच्यात बटर टाकला
तू बटर हा मस्त हा टाकलंय ते झाल्यानंतर.
तो यार
बघा बघा मस्त तर्री आलेली याच्यावर, मस्त लागेल. तुम्ही समोसा खाला, पोट भरला का तुझा?
फुल ऍसिडिटी पकडला त्यात.
<laughs> नाही.
तिचा स्पॉट नाही भरला का? समोसा एकच खाल्ला वाटतंय म्हणून बोलते मला भूक लागली म्हणून.
तू हे नको घेऊ ना,
आता मस्त chikan खाऊया आपण.
हा
दोन समोसा नाही.
chikan हा घे ना, पूर्ण बटर आहे.
आपला रस्ता घे. हे ते बटर आहे ते. आणि कांदा ना भात, हे कांदा कोणाला पडतोय कांदा
असा कांदा
मला नाही. किती दगड आहे
मीच फोडतो
मी सुरू नाही आणली, दगडात कांदा फोडायचा.
असं ते कोणतं
मग काय. बघा भाजी काढायला लागले त्याच्यात.
खा की.
कशी कशी भाजी,
नो दाखव.
हे कोथिंबीर वडी आहे.
कडू कडू कारल्याची वड्या.
नाही, वडी आहे.
कसली वडी आणली?
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर
कोथिंबीर वडी आणि
कांद्याचं काय करायचं?
कारला.
मी आता ना टेस्ट मला
भरीव भरीव भरीत कारला. हा
मला कंट्रोल नाही होते. का सुंदर वास येतो ना, सॉरी वास नाही, सुगंध येतोय.
हा काय बनवलं सुगंध.
वास.
हे बघ भरीव कारला आहे. ऋषीने ना घरून आणलाय ना डबा.
हो, घरून आणलाय.
कंट्रोल होत नाही. तुम्ही खाना खाऊ नका, मी आता पहिला घास घेतो.
मस्त सुरुवात केली का यांनी? बघा माझ्यासाठी ना खास लेग पीस ठेवलाय बघा, मोठा लेग पीस.
वा, छान अशी चव आहे. बटर टाकले ना, बटर त्यामुळे मस्त वाटते. भाकरी आणि कांदा आणि आहे chikan. चला मग आता मस्त vanabhojan करतोय आम्ही.
सगळ्यांचं जेवण झालंय, मस्त ताव मारला. एकेकाने तीन तीन भाकरी तोडवल्यात. ऋषीने तीन भाकरी, तू किती भाकरी तोडलं?
नाही ना, एकच खाल्ली.
आणि हा जो सगळ्यांचं झालं, पत्रावळ्या उचला हा बघ.
नाही, सगळ्यात शेवटले मी बसलोय, त्याच्यामुळे शेवट राहिलोय. हे अगोदर बसले होते
काय नाही शेवटी कुछ भी कुछ भी.
तीन भाकरी, तीन भाकरी.
ना. मी कबूल करतो, 3 भाकरी खाल्ल्यात मी.
मग आणि त्या तंगडीवर
बघ हा तंगडी
ओ my God.
ना, अच्छा हुआ है ना chikan.
गाय आली.
निसर्ग.
उरलेल्या भाकरी ना आम्ही गोमाताला टाकलं. गोमाता आहे नाही बघ समोर गोमाता. गोमाताला 2-3 भाकरी दिल्या.
अरे तिने तीन चपात्या आहेत ना, एकच एक दोन सेकंद पण नाही लागले, असं तोंडात टाकलं ना गिळल्या डायरेक्ट.
तीन चपात्या, चार भाकरी. एक दोन सेकंद मध्ये
इतक्या खतरनाक.
कशा खातात ते?
ये बाबा आटप लवकर, चल ना भटकायचे आता, भटकू जरासं.
ना झालं ना सर. हे बघ ना, हे बघ, एक पण मास नाही ठेवला. अख्खा हाडूक आहे, पण पूर्ण असं हाडूक आहे.
तिला देते, देऊ तिला.
तिने 4-5 भाकरी खाल्लेत. तिला दे.
मला मस्त वाजवतो, वाजव वाजव ना. कोळगीत वाजव, कोळगीत कोळगीत येतो ना तुला. हा हा काय ढोले काय?
अरे येतो. येत ते वाज.
हा ताशा का ढोल?
ए
हा मग तो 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 त्याने ताशा घेतलाय तो.
स्टार्ट कर. ए ताशावाल्या
वाजव ना.
वाजव ना.
वाजव.
मस्त की. दुपारी ज्यावेळी आपण vanabhojan केलं ना, त्याच्यानंतर आम्ही 2 ठिकाणी फिरलो, पण तिथली काय आपण शूट नाही केली. आणि मध्येच आपल्याला एक मित्र भेटला आपला, त्याचं नाव आहे इरफान शेख. हो इरफान शेख, नमस्कार, कसे आहात तुम्ही?
मस्त मजेत.
मजेत आहेत ना? आणि यांनी कुठं चालवलं का माहिती नाही, पूर्ण jangalच आहे बा इकडे, पण सगळं jangalच आहे. ऋषी आमचा थकलाय पुढं, पूर्ण थकलाय, पूर्ण दिवस चालतोय मी ना, सकाळपासून ना नुसतं चालतोय मी. भटकंती आहे पूर्ण. वनभोजनचा कार्यक्रम होता आपला दुपारचा, आणि ते करून निघालो आता. बघूया आपला मित्र कुठे नेतो आपल्याला.
चालू देतो ना मला.
वरून तो
डोंगर चढायला झाला डोंगर.
तुम्ही मला आणला, मी थोडा नाही आणलं.
तू सांगितलं इकडे चल, इकडचा रस्ता आहे चांगला.
पार्टी येतो इकडे आलो.
हं?
पार्टी आम्ही.
अरे बापरे, तर आपल्याला यांनी जंगलामध्ये ना एक धबधबा आहे, म्हणजे वॉटरफॉल, तिकडे आणलंय. इथून व्ह्यू बघा, पूर्ण अशी दरी आहे खाली. बापा बाबा बघा खालचा व्ह्यू. आणि इकडनं वरून आहे ना, वरून डोंगरावरून ना धबधब्याचं पाणी येतं वाटतं शेवटपर्यंत असं खाली जाते.
खूप छान आहे ते. पावसाळी तर खूप खूप छान.
पावसाळ्यात जास्त पाणी भरत असेल ना.
हम्म.
ऋषी ना चालून चालून थकलेला आहे म्हणून तो बसला एक ठिकाणी.
दमलं मी जाम.
कसं वाटलं आजचा प्रवास कसा वाटला आपल्या फिरण्याचा?
मस्त.
मस्त होता ना?
उन्हात जाम त्रास होतो.
<laughs> सकाळपासून ऊन आहे.
तुमच्यासारखे जुनी माणसं येतात, फिट असलेली.
नाही, आम्ही ना पहिले पहिले चाललेलो ना, त्याच्यामुळे आम्हाला थोडं काय जाणवत नाही.
आम्ही
पण तुमचं कसं माहिती आहे का, तुम्ही जास्त फिरलेले नाहीत, म्हणजे चालले नाही ते, त्याच्यामुळे ना त्रास होतो फिरायला.
चालणं कमी.
पूर्ण दिवस गेला ना आपला. तर मित्रांनो सकाळपासून ना बराच वेळ 17 ते 18 किलोमीटर चाललो असेल आम्ही. गाडी आणली, पण गाडी ना अशी बाजूला पार्किंग करून भरपूर असं चाललोय, म्हणजे थकलोय आता पूर्ण, सगळेजण थकलेले आहेत. हे बघ.
मजा आली, मग आता नाश्ता करूया मस्त.
<laughs> संध्याकाळची वेळ आहे आता, नाश्ता करूया. आपल्या मित्रांनी नेलं होते,
तर ऍक्च्युली आम्ही आलो ट्रेकिंगला, ट्रेक करायला आलो.
आपला जे मित्र भेटलं ना त्यांनी आपल्या डोंगरामध्ये नेलं एकदम. का तर असंच एक छोटासा मोठासा धबधबा होता ना, पण आता पाणी नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे ते दाखवायला नेलं होतं आपण.
असंच टाइमपास.
हा आमचा शेट, हे बघ, हे पण शेट आहे बघ, ह्यांनी ना आपल्याला धबधबा दाखवायला नेलेला.
नाही धबधबा दाखवायला काय.
आता यांनी सांगितलं आम्हाला वॉटरफॉल बघायचे, तर मग चला.
मग इथे आले म्हणून चला.
हा
अरे आता कोणी सांगितलं वाटतं मला.
फॉल बघितलं पण वॉटरच नाही.
चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडली असेल ना, नक्कीच जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया असेच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तो पण टाटा, बाय बाय.